नमस्कार सर्वांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे जीवन आहे सुंदर. तर आज आपण छान अशी काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळं साहित्य मी एकत्र जमा करून घेतलं आहे. सगळ्यात अगोदर कांदे भाजून घेऊ घेऊया. कांदे आणि शेंगदाणे. शेंगदाणे चांगले लालसर भाजले की कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा खोबरं एकदम काळं वाटण तयार करायचं आहे आपल्याला, त्यामुळं सगळं वाटण छान लालसर भाजून घ्यायचे. शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण बारीक करून घेतलेला आहे. कांदा आणि खोबरं बारीक करतोय. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकूया. खडे मसाल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट वापरते मी इथं रेडीमेड. ती चांगली टाकली की त्यामध्ये घरगुती काळं तिखट, मी इतर मसाले वापरलेले नाहीत या भाजीला, फक्त काळ्या तिखटामध्ये बनवणार आहे. सगळे हे मसाले भाजलेले बारीक करून घ्यायचे चांगले. आता त्या तेलामध्ये सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून वांगी चांगली चिरून पाहून त्यात टाकायची. त्यामध्ये मीठ चवीनुसार ॲड करायचं आणि थोडा वेळ याला मस्त हलवून झाकून ठेवायचे चांगलं पाणी सुटेपर्यंत. पाच मिनटं वांग्यांना असं झाकून ठेवायचे. नंतर उघडूया आणि जो बारीक केलेला मसाला आहे का कांदा आणि खोबऱ्याचा, तो त्यात मिक्स करूया. व्यवस्थित हलवून परतून घ्यायचे. जर अशीच भाजी कुणाला सुकी आवडत असेल तर अशी पण ठेवू शकता झाकून, अशीच वाफेवरती शिजवून द्यायची छान तेल सुटेपर्यंत. परंतु सध्या सुट्ट्या आहेत त्यामुळे मी काय टिफिनला द्यायची नाही भाजी, त्यामुळे ही थोडीशी रस्सा भाजीच बनवणार आहे. कुणाला आवडत असल्या तर अशी पण ठेवू शकता झाकून, फक्त शिजू द्यायची बारीक आचेवरती. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचे, गार पाणी अजिबात वापरायचं नाही रा वांग्याला. गरम पाणी घालून घ्यायचे. बघा मस्त लालसर. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा आणि कोथिंबीर आणि शेंगदाणा बारीक केलेला त्याचा कूट टाकला आहे. मस्त उकळून द्यायची भाजी. उकळल्यानंतर गॅस लो करायचा आणि नंतर थोडा वेळ झाकून ठेवायची. एक पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं शिजवली तरी चालेल. नंतर वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया. तयार झालेली आपली झणझणीत अशी वांग्याची भाजी. असेच व्हिडिओ आवडत अस बघायला आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओमध्ये.